ज्या विद्यार्थ्यांना डिप्लोमामध्ये KT लागलेले आहेत किंवा ज्यांना drop लागलेला आहे त्यांना सर्वांना वाटतं की O T O यायला पाहिजे आणि आपल्याला ॲडमिशन मिळालेलं पाहिजे मिळाला पाहिजे पुढच्या वर्षासाठी. बघा, माझं वैयक्तिक मत तुम्हाला सांगतो की O T O जरी आला तरी पण तुमच्यावर बर्डन हे येणारच, कारण आताचे चार पाच विषय आणि येणाऱ्या सेमिस्टरचे सहा विषय असे मिळून अकरा विषय आणि तुमचं practical, viva, journal completion and all हे सगळं बर्डन असेल आणि हे सगळं बर्डन असतं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, जर drop लागला असेल काही हरकत नाही. वर्ष आयुष्यातलं एक वर्ष गेलं, वाया गेलं, तुमच्याकडनं मिस्टेक झाल्या, तुम्ही मोबाईलमध्ये टाईमपास केला किंवा मित्रांमध्ये टाईमपास केला, ते जाऊन देत. आत्ता तुम्हाला काय करायचं आहे की येणाऱ्या विंटर एक्झामचा पहिल्यांदा फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्ममध्ये तुमचे प्रॅक्टिकल राहिलेले असतील किंवा तुमचे थेरी विषय राहिले असतील ते सर्व त्यामध्ये भरायचे. मोस्टली जुलैच्या एंडला किंवा ऑगस्टमध्ये तुमचे हे एक्झामचे फॉर्म भरले भरण्यात येतील. सूचना आल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच अपडेट करेन. ते भरण्यापूर्वी आजपासूनच तुम्ही एक काम करायचं, तुमच्या अभ्यासाचं शेड्यूल तयार करायचं आहे. असं समजायचं तुम्हाला drop लागलेला आहे आता आणि तुम्हाला कॉलेजला जायला तर मिळत नाही. पहिल्यांदा आईवडिलांना सॉरी बोलायचं आणि त्यांना सांगायचं की मी या विंटर एक्झामला सर्वचे सर्व विषय क्लिअर करणार. आणि सर्व विषय क्लिअर करणं काही विशेष नाही आहे. मी तुम्हाला थोड्याशा टिप्स देणार आहे, तेवढ्या तुम्ही फॉलो करा. नाही जर का चालल्या या टिप्स तरच तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करायचे की सर तुम्ही सांगितलेल्या सर्व टिप्स आजमावल्या परंतु मी तरीही पास झालो नाही. पॉईंट नंबर वन आहे की तुम्हाला जेवढे सब्जेक्ट तुमचे बॅक राहिलेले आहेत, जेवढे सब्जेक्ट तुम्ही फेल झालेले आहेत, त्या सर्वांचा सिलेबस तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मागच्या तीन वर्षाच्या त्याच्या बोर्डाच्या क्वेश्चन पेपर्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अभ्यास करत असताना सुरुवातीला हा सिलेबस, चॅप्टर वाईज सिलेबस त्या विषयाचा, त्या विषयाच्या तीन क्वेश्चन पेपर्स समोर ठेवायचे आणि एक मोठं दोनशे पेजचं बुकलेट तयार करायचं आहे, नोटबुक तयार करायचं आहे. चॅप्टर नंबर वनमधला पहिला पॉईंट घ्यायचा आहे, पहिला पॉईंट समजून घ्यायचा. जर का तुम्हाला आधीच तो समजलेला असेल तर त्याच्या नोट तयार करायला सुरुवात करायची. नोट्स तयार करत असताना एलॅबरेट करायच्या, कॉम्प्रिहेन्सिव्ह नोट्स तयार करायचे आणि साईडला मार्जिनमध्ये त्याचे मेन मेन पॉईंट्स लिहित चालायचे. असं करत असताना एखाद्या वेळेस असं होईल की पुस्तकातनं वाचताना, तुमच्याकडे जे पुस्तक असेल त्यातनं वाचताना तुम्हाला कदाचित तो टॉपिक समजणार नाही. सरळ यूट्यूबला जायचं, चॅट जी पी टीला, जेमिनाईला विचारायचं की या विषयाचं काय आहे एक्झॅक्टली. तुम्ही जसा त्याला प्रॉम्प्ट द्याल तशी तुम्हाला त्याचे उत्तरं मिळतील, मेन पॉईंट्ससहित तुम्हाला चांगले उत्तरं मिळतील. ते सगळे तयार करायचे, समजून घ्यायचं. नाहीच समजली तरी पण चॅट जी पी टी किंवा यूट्यूबने पण नाही समजलं तर तुमचे जे सब्जेक्ट टीचर आहेत त्यांना तुम्ही रिक्वेस्ट केली तर नक्कीच ते तुम्हाला मदत करतील. सो किंवा तुमचा जो फ्रेंड सर्कल आहे जे ऑलरेडी पास झालेले आहेत त्यांना पण तुम्ही अप्रोच करू शकता आणि तुमच्या नोट्स तयार करा. बरं, प्रत्येक चॅप्टरच्या प्रत्येक पॉईंटची नोट जर का तुम्ही तयार केली, नुसत्या नोट्स जरी तयार केल्या ना तरी पण तुमचा कॉन्फिडन्स वाढेल की हा सब्जेक्ट निघतो. आता काही असे असतील की बाबा मला समजतच नाही आहे, समजतच नाही आहे, तर सहा चॅप्टरपैकी चारच चॅप्टर करा ना तुम्ही. चार चॅप्टर इतके चांगले कॉम्प्रिहेन्सिव्हली करा, त्याच्या नोट्स तयार करा, त्याचे मेन पॉईंट्स मा मार्जिनमध्ये तयार करा आणि प्रत्येक सॅटर्डे संडेला त्या एका विषयाची पूर्ण पूर्ण रिव रिव्हिजन करायची, जेणेकरून तुम्हाला समजेल की कोणती गोष्ट तुमच्या लक्षात आहे आणि कोणती नाही. आणि तुमच्याकडे ऑलरेडी क्वेश्चन पेपर आहे, मागच्या तीन क्वेश्चन पेपरचा जर का तुम्ही अभ्यास करा तर काही गोष्टी या रिपीट विचारल्या जातात, थोडंसं इकडे तिकडे उन्नीस वीसची लँग्वेज इकडे तिकडे झालेली असते.
चेक करायचे की कोणत्या जास्त पोर्शनवर को- प्रश्न विचारले जात असतात, कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत, त्याप्रमाणे तुमचे जे नोट्स आहेत ते तुम्ही तयार करा. एकदा तुम्ही स्वतः तयार केलेल्या नोट्स त्या बाय डिफॉल्ट तुमच्या डोक्यात राहतात, कारण ते तुमचं स्वतःचं आहे. तुम्ही पुष्कळशा नोट्स बाजारातनं आणतात आणि त्या वाचायला सुरुवात करतात, तुम्हाला काही कळतच नाही, कळत नाही, त्यामुळे तुम्ही किती मगिंग कराल. मगिंग केल्यानंतर, रट्टा मारल्यानंतर तुम्ही पागल होण्याची वेळ येते आणि तुम्हाला समजत नाही काहीच. म्हणून तुम्हाला सांगतो की जर का तुम्ही स्वतःच्या समजून जर का तुम्ही नोट्स तयार केल्या आणि त्याचे साईडला मेन पॉईंट्स तयार केले तर एक्झाममध्ये फक्त मेन पॉईंट्स आणि त्याचं एक्सप्लेनेशन, मेन पॉईंट्स आणि त्याचं एक्सप्लेनेशन एवढं जरी तुम्ही लिहिलं तरी तुम्हाला सिक्स्टी प्लस मार्क्स पडणार. आणि पूर्ण सहाचे सहा चॅप्टर करायला एखाद्या विषयाची तुम्हाला जड जात आहेत, समजा पाचीचे पाचही विषय तुम्हाला काढता येत नाही, तर पाचपैकी तुम्ही फक्त चारीची तयारी करा किंवा तीनची तयारी करा. म्हणजे ते तीन जरी निघाले तरी तुम्हाला पुढच्या वर्षी त्याचं ॲडमिशन मिळणार आहे. काही फरक पडत नाही. पहिल्या वर्षाचे मार्क्स कुठेही ग्राह्य धरले जात नाही. अगदी सेकंड इयरच्या मार्क्सना पण एवढा काही विशेष महत्त्व नसतं. तुमच्या थर्ड इयरचे जे मार्क्स असतात त्यावर तुमचं ठरलेलं असतं की तुम्हाला डिग्रीमध्ये चांगलं कॉलेज मिळेल की नाही. त्यामुळे टेन्शन न घेता तुम्ही अभ्यास करणं व्यवस्थित आहे. तर पुष्कळसे लोक काय करतात, सर नाही मी आता ॲडमिशन कॅन्सल करतो, आणि कॅन्सल केलेत पुष्कळ लोकांनी ॲडमिशन्स. ॲडमिशन कॅन्सल करून काय करणार आहे तुम्ही? अकरावी कराल, बारावी कराल, तो खर्च कराल आणि मग त्याच्या पुढे काय कराल, किंवा कॉमर्स कराल, आर्ट्स कराल, आणि त्यानंतर पण तुम्हाला तेच चॅलेंज आहे की तुम्ही काय नुसतं डिप्लोमा झाल्या झाल्या तुम्हाला जॉब मिळणार आहे जर का तुमच्याकडे फक्त सिक्स्टी पर्सेंट मार्क्स आहेत तर. मग का तुम्ही ही संधी दवडत आहे? एक वर्ष वाया गेलं काही फरक पडत नाही, दोन वर्ष गेले तरी काही फरक पडत नाही. फक्त आईवडिलांना सॉरी बोलून त्यांना प्रामाणिकपणे काम करून दाखवायचं की यावेळेस मी हे ते क्लिअर करणार, आणि स्वतःला पण प्रॉमिस करायचं. मोबाईलमध्ये नुसता टाईमपास करत बसलात, रील बघत बसलात, काहीतरी उनाडक्या करत बसलात तर तुमच्या आयुष्याचं मातेरं होणार, that is for sure. म्हणून whatever tips I have shared with you, I want each and everybody to go through it, have the syllabus of each and every topic, each and every subject which you failed. You should have at least three question papers of previous year. They are available on M S B T website. If you go, you can get them downloaded and prepare chapter wise, point wise, your own notes, and prepare the main points. The same main points you can simply elaborate in coming examination, and I'm damn sure that you would definitely clear through. Let there be loss of one year or two year, that doesn't matter. You have more than seventy years of life, and if you waste one or two years, that's absolutely fine. There are so many people, they have lost ten years of their life, still they are doing good in their life. I'm not trying to motivate you all, but I am just giving you my personal experience also. So don't bother about it. You are hardly fifteen to eighteen or nineteen years old. You have a way to go, and that's why I'm telling you, promise yourself that coming year you follow my tips and you will definitely sail through all the subjects that you have K T in. I wish you all the very best. Still, if you need any guidance, you can simply comment and I'm there to help you out as usual. Good luck. Thank you.